ही बघा Dori Piping मी लावलेली आहे ब्लाऊजला. तर ही कशी अटॅच करायची, बनवायची कशी, हे आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. किती घट्ट गळा बसलेला आहे बघा. चला तर मग बघूयात Dori Piping कशी तयार करायची आणि ब्लाऊजला कशी जोडायची हे आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूयात. तर सुरुवातीला गळा जोडण्या अगोदर आपल्याला शोल्डर जोडून घ्यायची असते. तर शोल्डर जोडण्यापूर्वी आपल्याला फिटिंगच्या दोन्ही साईड मागची पुढची बाजू एकसारखी उंची असायला हवी, ती चेक करून मगच शोल्डर जोडायची आहे. शोल्डरला डबल टिप टाकून घ्यायची आणि मग दुसऱ्या बाजूची पण शोल्डर जोडताना ही उंची जी आहे ती एकसारखी आहे हे चेक करून मगच शोल्डर जोडायचे आहे. हे बघा, इथे बघा दोन्ही साईड आपल्या एकदम व्यवस्थित एकसारख्या उंचीच्या आहेत. त्यानंतरच शोल्डर जोडायचे आहे. नंतर आपल्याला पायपिंगसाठी पट्ट्या कशा कापायच्या ते बघणार आहोत. तर त्या अगोदर व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. शोल्डर जर आपली बाहेर दिसत असेल मागच्या पुढच्या भागाची ती कट करून घ्यायची आणि आता आपल्याला पट्ट्या तयार करायच्या आहेत. तर बघा पट्ट्या तयार करण्यासाठी आडवा जो कापड आहे त्याच्यातून आपण तिरकस अशा ह्या पट्ट्या काढायच्या आहेत आणि पट्टीची रुंदी ही 1.5 इंचाची घ्यायची आहे. प्रत्येक पट्टीला 1.5-1.5 इंचाची रुंदी घेत आपल्याला ही कटिंग करायची आहे. तुम्ही जर बिगिनर्स असाल तर तुम्ही 1.5 इंचाची टेपनी खून करून घ्या आणि मगच पट्ट्या कापून घ्या अशा. आता ह्या पट्ट्या कापून झाल्यानंतर मी तुम्हाला टेपनी दाखवतेच. मी अंदाजे काढलेत तरीसुद्धा या 1.5-1.5 इंचाच्याच बसणार आहेत, अंदाजे काढलेत तरी. अशा पद्धतीने 1.5 इंचाच्या पट्ट्या काढून झाल्या की एक पट्टी आडवी आणि एक पट्टी अशी उभी मी व्हिडिओमध्ये दाखवले. या पद्धतीने ठेवून तिरकस कोपरा तयार होतोय तशीच तिरकस टीप मारत पट्ट्या जोडून घ्यायच्यात सगळ्या. या पट्ट्या ठेवण्याची पद्धत बघून घ्या नीट लक्ष देऊन आणि तशाच पट्ट्या जोडून घ्यायच्यात आणि एक लांबडी अशी पट्टी तयार करून घ्यायची आहे. आपल्याला जेवढा गळा आहे त्या अंदाजाने पट्ट्या तयार करून घ्यायच्यात, म्हणजे पट्ट्या कापून जोडून घ्यायच्यात. त्यानंतर आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन राहिलेला आहे ते कट करून काढायचं आहे. अगदी टीपच्या लगतसुद्धा कापायचं नाही, व्यवस्थित मार्जिन ठेवूनच हे एक्स्ट्राचं मार्जिन कट करून टाकायचं आहे.
आणि नंतर आपल्याला हे जे जोड आलेले आहेत ते दोन्ही साईडला विभागून घ्यायचे आहेत. त्या अगोदर आपल्याला हा दाब आहे त्याची सेटिंग करून घ्यायची, कारण याच दाबावर मी तुम्हाला Dori piping कशी करायची ती दाखवणार आहे. सुई एका साईडला करून घ्यायची, जेणेकरून ही जी दोरी आहे ती सहज सुईच्या शेजारून आपली निघेल. अशा पद्धतीने करून घ्यायचे सेटिंग दाबाची. आणि मग आपल्याला हे जे जोड आहे ते दोन्ही साईडला पट्टीच्या ज्या त्या बाजूला असे विभागून नख मारून दुभागून घ्यायचं आहे प्रत्येक जोड, कारण मग इथे दोरी आल्यानंतर जाड व्हायला नको हा भाग, याची काळजी घेण्यासाठी हे दुभागून घ्यायचे जोड प्रत्येक. आणि नंतर आपल्याला ही दोरी मिळते, म्हणजे हा रोल मिळतो आपल्याला पायपिंगची दोरी म्हणून मागितलं तर भेटतो तो, आपल्या मशीनचे ज्या वस्तू भेटतात, मटेरियल भेटतं त्या दुकानात पायपिंग दोरा मागितला की भेटतो. अशा पद्धतीने सेटिंग करून घेतलेली आहे दाबाची मी आणि बरोबर अगदी सुईच्या शेजारून ही दोरी जाणार आहे. पट्टीच्या एका साईडला ठेवलेली आहे, अगदी मधोमध पण ठेवलेलं नाही पट्टीच्या दोरा मी, इतपत अंतर ठेवले, म्हणजे तिसऱ्या भागामध्ये मी दोरी ठेवून दुमड घालून घेतली आणि दोरी एकदम अशी आपल्याला नकानी एका साईडला करून बरोबर टीप मारून घ्यायचे. याच पद्धतीने आपण पूर्ण टीप मारून घ्यायचे. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनची घंटी दाबा. याच पद्धतीने आपल्याला सगळी टीप मारून घ्यायची दोरीभोवती पट्टीला, म्हणजे अशा पद्धतीनेच दोरीवर आपली सुई जाता कामा नये, सुईच्या शेजारून दोरी गेली पाहिजे याची काळजी घ्यायची. अशा पद्धतीने ही Dori piping तयार होत चालली आहे पाठीमागे. तर नवीन असाल तुम्ही, जर बिगिनर्स असाल तर अगदी सावकाशपणे करत चला, म्हणजे तुमची ही टीप बसणार नाही दोरीवर. या पद्धतीने पूर्ण पट्टीला आपल्याला ही Dori piping करून घ्यायची आहे, म्हणजे दोरी अटॅच करून घ्यायची आतमध्ये. टीप जर तुमची या दोरीवर आली किंवा सुई जर खोचली गेली दोरीमध्ये तर आपल्याला नंतर ब्लाऊजचा गळा घट्ट करता येणार नाही. पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. दोरी अशी खेचली तर अशी ओढता आली पाहिजे आतून. जशी आपण नाडी खेचली परकरामधली तर बाहेर निघते, तशी ही दोरीसुद्धा त्या टीपमधून बाहेर निघाली पाहिजे. यासाठी काळजी घेतच आपल्याला ही टीप मारायची आहे. पुढे व्हिडिओमध्ये बघितल्यावर तुम्हाला समजेलच मला काय सांगायचं आहे ते. अशा पद्धतीने आपली ही दोरी अटॅच करून झालेली आहे. नंतर आपल्याला जे मार्जिन जे वर राहिलेलं आहे, म्हणजे वरच्या बाजूला जे मार्जिन राहिले दोरीच्या बाहेर, ते एक्स्ट्राचं मार्जिन कट करून टाकायचं आहे. कारण ते मार्जिन जर उरलं तिथे तर मग पट्टी ही जाड होऊन जाईल, म्हणून हे एक्स्ट्रा मार्जिन जे आहे ते हळूवारपणे कट करत जायचं आहे. खालच्या साईडची पट्टी अजिबात कट होता कामा नये, फक्त वरून जे आपण दुमड घातली तेच कापड कट करायचं आहे दोरीच्या पुढे. आणि एवढं सगळं कट करून झाल्यानंतर आपल्याला जे पुढचा भाग राहिलेला आहे सुट्टा, तो असा या पद्धतीने दुमड फोल्ड करून घ्यायचा आहे आणि टीप मारून घ्यायचे. म्हणजे अगोदरच टीप मारून घेतली तर जास्त सोपं जाईल. एकदा का दोरी जॉईन केल्यानंतर परतसुद्धा टीप मारू शकतो, पण मी तुम्हाला ही सोपी पद्धत दाखवते. अशा पद्धतीने पूर्ण पट्टीला फोल्ड करून घ्यायचं आहे दुसऱ्या बाजूने सुद्धा. दोरीच्या पलीकडे कापड घालवायचं नाही, दोरीच्या आतमध्येच ठेवून फोल्ड करून घ्यायचं आहे. नंतर आता इथे फिनिशिंगमध्ये व्यवस्थित जर दोरे विरे बाहेर आले असतील तर ते कट करून घ्यायचं आहे गळ्याच्या साईडचे. आणि एकसारखे शोल्डरच्या इथे एकसारखा म्हणजे सरळ रेषेतच दोन्ही बाजूची शोल्डर आली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि बाहेर दोरे जेवढे दिसतील तेवढे कट करून टाकायचे आहेत आणि मगच आपल्याला ही पट्टी जॉईन करायची आहे. तर अशा पद्धतीने फिनिशिंगमध्ये अगोदर कटिंग करून घ्यायची. आणि ब्लाऊज पण मी सुलटा ठेवलेला आहे आणि पट्टीसुद्धा आपल्याला सुलटी ठेवायची, बघून घ्यायचे, सुलटी पट्टी ठेवायची. त्या अगोदर काय करायचं, खडूनी मार्क करून घ्यायचं. अगदी डायरेक्टसुद्धा आपण लावू शकतो, पण कमी जास्त मार्जिन होऊ नये म्हणून खडूनी अशा पद्धतीने तुम्ही रेघा ओढून घेतल्यात तरी चालू शकते. एकदम सगळीकडे समान मार्जिन राहतं, मग त्यासाठी आपल्याला खडूनी मार्क करून घ्यायचं आहे. अगदी एकसारखं मार्किंग करून घ्यायचं आहे सगळ्या गळ्याला.
नवीन जर शिकत असाल तर हे करणं गरजेचंच आहे, नाहीतर मग तुमचं काय होईल, कमी जास्त मार्जिन होईल आणि मध्येच मग पायपिंग उसवण्याची शक्यता आहे. तर हे बघा, मी उलटी बाजू खाली टाकली आहे, म्हणजे सुलटी बाजू आपल्याकडे घेतलेली आहे पट्टीची आणि ब्लाऊज पण सुलटा ठेवलेला आहे. आणि बरोबर आपण जे रेघ ओढली खडूची त्याच्यावर दोरी येईल अशी पट्टी ठेवायची आहे आणि दोरीच्या शेजारून आपल्याला टीप मारून घ्यायचे. या पद्धतीने बरोबर उचलून बघत बघत खडूचं मार्किंग बघत बघत आपल्याला हे पूर्ण ब्लाऊजला पट्टी अटॅच करून टाकायची आहे. अशी पट्टी जोडताना कमी जास्त अंतर होऊ नये म्हणून खडूचं मार्किंग केलं तर खूप सोपं जातं, म्हणून तुम्ही खडूचं मार्किंग आधी न विसरता करून घ्या आणि मगच पट्टी फायनली जोडा ब्लाऊजला, म्हणजे तुमचा पायपिंग अजिबात कुठेही उसवणार नाही. अशा पद्धतीने आपला हा गळ्याला पायपिंग पट्टी जोडून झालेली आहे आणि एक्स्ट्रा अर्धा इंच कट करून गळ्याच्या पुढे जो आतून मी दोरा बघा असा खेचता आला पाहिजे, यासाठी दोरा रिकामी राहिला पाहिजे, टीप आली नाही पाहिजे दोऱ्यावर. आणि मग खेचून घ्यायचा आहे दोरा बाहेर ओढून, म्हणजे गळा एकदम घट्ट आणि परफेक्ट बसतो अंगात घातल्यावर ब्लाऊज. तुम्ही पहिला व्हिडिओमध्ये सुरुवातीला बघितलंच असेल अंगात घातलेला ब्लाऊज किती छान आणि घट्ट गळा बसलेला आहे. तो याच पद्धतीने आपल्याला अशी दोरी खेचून घ्यायची आहे, म्हणजे गळा उचलणार नाही कुठेही पायपिंग. आणि जो एक्स्ट्रा जो बाहेर आलेला दोरा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि आपण जे अर्धा इंच जे एक्स्ट्रा सोडले पुढं पट्टी त्यातली सुद्धा दोरी आतमधली कट करून टाकायची आहे, कारण आपल्याला इथे दुमड घालायची आहे. ती दुमड घालते वेळी दोरी डबल येऊ नये म्हणून ही आतली अर्धा इंच दोरी कट करून रिकामी पट्टी दुमड घालायची आहे. आणि नंतर आपल्याला पूर्ण पट्टी ही आतमध्ये फोल्ड करून बरोबर एका पायाचा अंतर ठेवायचा आहे दोरीच्या शेजारी आणि टीप मारून घ्यायचे सभोवताली, म्हणजे पूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायचे. अशा पद्धतीने व्यवस्थित फिनिशिंगमध्ये ब्लाऊज एकदम चपट करून बरोबर एका पायाचा अंतर ठेवून टीप मारून घ्यायचे आहे सर्व पूर्ण गळ्याला.
आणि अजिबात अवघड नाही Dori piping. हा व्हिडिओ बघून तुम्ही अगदी सहजरित्या तुम्हाला Dori piping करता येईल अशी मी आशा बाळगते. इतक्या सहज आणि सुलभ भाषेत तुम्हाला मी ही Dori piping कशी करायची ही दाखवलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल अजून चॅनलला तर सबस्क्राईब जरूर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओंचा आस्वाद घ्या. डेली व्हिडिओ आपले येत असतात. आता शेवटच्या टोकाला सुद्धा अर्धा इंच दोरा कट करून आपल्याला ही रिकामी पट्टी फोल्ड करता यावी यासाठी दोरा कट करून टाकायचा आहे आणि आपली पायपिंग फिनिश करून टाकायची आहे. लॉक करायचे टीप आणि इतकी छान आणि परफेक्ट गळ्याची पायपिंग, Dori piping तुम्हाला कुणीही दाखवली नसेल तर मी किती सोप्या भाषेत तुम्हाला सांगितले आहे. दाखवले असतील पण म्युझिक लावून वगैरे दाखवले असतील. तर या पद्धतीने गळ्याला पायपिंग करायला शिका आणि ट्राय करा आणि जमलं की नाही ते तुम्हाला मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि भरपूर शेअर करा. जेवढा शक्य आहे तेवढा व्हिडिओ तुम्ही मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. भेटूयात अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. उलट्या साईडनी सुद्धा बघा परफेक्ट आपला पायपिंगची पट्टी बसलेली आहे. इथे आता प्रेस केलं की एकदम छान फिनिशिंगमध्ये ब्लाऊज बसणार आहे. तर बघा किती छान बारीक Dori piping आलेली आहे. तुम्ही पण करून बघा आणि मला अवश्य कमेंट करून सांगा तुमची पायपिंग कशी झाली ती. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.